मनी नाही भाव मने देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तू बोलले रे लाल शर्ट. हा, क्या बात है.
19 फेब्रुवारी 1630.
या दादा संभाजी या. कोणती तारीख?
19 फेब्रुवारी 1630.
क्या बात है, 19 फेब्रुवारी 1630.
1630.
बरोबर बोलले तुम्ही. अरे नाही तर शिवाजी महाराजच्याही जन्माच्या 2 तारखा केल्या की हे लोक एकत्रित आले पाहिजे नाही, याचे तुकडे पडले पाहिजे. मला सांग, कोणताही माणूस किती वेळा जन्माला येते?
एक वेळा
मग महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं 19 फेब्रुवारी ठरवली ना, म्हणून लक्षात घे, तू बरोबर बोलला बाळा.
ठरवले.
बरं, तुझ्या पप्पाची जन्मतारीख सांग. बरं, गांधी जयंती सांग.
हा, 1
ऑक्टोबर महिन्यात. अजून एक टाक त्याच्यात.
2
बरोबर आला ऑक्टोबर मध्ये, 2 ऑक्टोबर. बाबासाहेब आंबेडकरांची एप्रिल महिन्यात.
14.
काय हुशार आहेस तू, कितवीला?
नववी.
नववीच्या मानानं लय हुशार आहेत बाळा तू. धन्यवाद रे बाळा. काय आडनाव?
गोबरे.
गोबरे. क्या बात है गोबरे दादा, मायबापाचा उद्धार करा. मग तुम्हाला काय व्हावं वाटते जीवनात? तुझ्या गावामध्ये फॉरेस्ट ऑफिसर झाले, एक तौर साहेबाचा मुलगा फॉरेस्ट ऑफिसर. तू म्हणाल याले पता दिला कोण? सरपंच साहेबाचा लहान भाऊ. कारण त्याचं नाव काय? नाव त्याचं नाव हा सुभाष दादा. आणि त्यावेळी एवढे फोन चालू होते बाबा, अरे बुरी गोट ते कावरत जाय. अरे काय कुणी आता मोटरसायकल चालवीन की मोबाईल घेईन? त्याच्या पाठी दादाच्या पाठीमागं मी असा घबराव आलोच ना, अरे थांब ना. माझ्या भावांनो, सर्वांचं प्रेम आहे, नाही तर इतके वाजता काही कीर्तन चालू होते का बाबू? पण येथे पाहिजे जातीचे आहोत आपण, शिवरायाची औलाद आहोत आम्ही, ज्योतिबा फुल्याच्या विचाराचे आहोत आम्ही, अहिल्याबाईच्या विचाराचे आहोत आपण, साहित्य सम्राट अण्णाभाऊच्या विचाराचे आहोत आम्ही, बाबासाहेबांच्या विचारावर प्रेम करणारे आहोत. नाही तर बाबू एवढे दर्दी लोक नाही पाहिले ना. तू आता कमाल केलेले. बरं, एकट्या पोराने मालूम आहे, याला मालूम आहे का नाही? धन्यवाद बाळा, अभिनंदन. तुला दिनदर्शिका देतो. भिंतीवरी कॅलेंडर असावे तर माझ्या तुकडोजी बाबा गाडगे बाबाच्या विचाराचे असावे, ग्रामगीतेच्या विचाराचं कॅलेंडर आहे. धन्यवाद. आणि एक पुस्तक परत बसा. जय जिजाऊ हा, तुम्ही काही बोलून नाही राहिले रे.
जय शिवराय.
तू बोललं काही? सैराटच्या हिरोईनचं नाव सांग.
हा हा बोल. अरे बोला बोला. हा
बोल ना, सैराटची हिरोईन कोण? हा, हे पुस्तक मराठा मार्ग.
हा बोल बोल लवकर.
राय ना उभा, राय उभा, तुला बोलता येते.
हा राय
ये बाळा,
ये ये लवकर ये.
द्या माईक दादाकडे, माईक द्या भैयाकडे.
हा
भैया, सैराटची हिरोईन कोण?
हा
बरं, हिरो सांग. ये तू, ये या, द्या माईक.
दे माईक. हा
सैराटची हिरोईन कोण
आजी.
आणि हिरो कोण?
पाच्या.
50. अरे थांब ना, थांब ना, तुला जरी येत नाही तरी तुझ्यापेक्षा याची परिस्थिती बरी आहे, म्हणून तू 50 याले दे.
हा दे. याच्या त्याला समजलं आता.
सांग हिरो कोण
हा ऐकलं ना आता?
सैराटचा? अरे तू थांब ना.
आता
पचा.
हा समज.
आणि हिरोईन?
हा
आजी.
शिवाजी महाराजाच्या पोराचं नाव? थांब रे, बोल नको.
मागचे बोल नका.
कितवीला आहे तू?
चौथीला.
जिल्हा परिषद ना?
आणि हा
चोरून पाहती खिचडीची वाट.
संगे घेऊन या.
अरे शिवाजी, एखाद्या पोरीनं सांगा बरं, लहान मुलगी असेल तर.
हा मुलीने बोला. हा
बोल बाई. या जिजामाता, मगापासून मी पाहून राहिलो, तुला कधी बोलव. मला जिजा मैया कशी दिसून राहिली. जिजा माऊली गे
तुला वंदतो मी, जिजा माऊली घे तुला वंदितो मी.
धन्यवाद बाळा. हा ते माईक.
माईक
शिवाजी महाराज आणि संभाजीराजे.
जिजाबा शिवरायाच्या वडिलाचं नाव?
शहाजी.
बर, जिजाबाईच्या वडिलाचं नाव? जाधव आहे, त्याच्या समोरच असतो. बरं जाऊ दे, ते लखोलात आहे, लखोजीराव जाधव. माझ्या लेकीले मी धन्यवाद देतो, जिजाबाईची लेख आहे. धन्यवाद. तू वाचत जाय ना काही. हे शिवाय लोक पोरीची जात हुशार आहे. दीदी त्याला पुस्तक देतोय हातात, वाचशील तर म्हणा वाचशील.
घे. टाळ्या टाळी.
आणि तू दीदी पुस्तक घे. जिजा माता दिसते माई माय मा जिजाऊ
दिया हमें सुंदर से आणाला याले.
जय जिजाऊ जय. अरे तू घेणं काही
अरे दुसरं हा डबल होता तो.
त्याले नाही, तुला मंगा दिले का 15?
हा हा मग दिले.
मग जाऊ दे, गव्हर्नमेंटच्या योजना एकाच खानदानीत आहे. घरकुल तुझ्याच घरात, बाथरूम तुझ्याच घरात, बँकेचं कर्ज त्याच घरात. पण हुशार आहेस ना तू, तू हुशार आहेस बाळा. आणि त्या हुशारीला दाद द्यावा लागल. बरं एवढं सगळं लेकरू आहे, त्याचे डोळे असे करून राहिले, पण तरी जागीच आहे. क्वालिटीचे लेकरं आहेत ना, लेकरही पैदा करा तर अशी क्वालिटी पाहिजे. मातीचे पेंड पैदा करू नका. आणि चांगले लेकरं पैदा करणं तुमच्या मायबापाच्या हाती आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
फळे फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी.
माझ्या मायबापो तुमच्या हातात आहे लेकराला घडवणं बायो. तू हे कर्मकांड अंधश्रद्धा बंद कर. काय काय बायका देव्याच अंगात आणते, अशी कशी देवी येते व तुझ्या अंगात? जिजाबाई आणून दाखव ना. तुझ्या अंगात देवी येत असेल तर सावित्रीबाई फुले आण, अहिल्याबाई होळकरांना पुण्यश्लोक तलवार हातात घेणारी. की आई उदोग
आई उदो गांबाई तुझा उदोग, आई उदोग उदोग उदो गांबाई तुझा उदोग,
उदो उदो गंबा माई उदो उदो सावित्रीबाई.
उदो उदो गांबाई उदो उदो सावित्री आई
माझ्या माई बहिणींनो, देवी जिजाबाई आण, रमाबाई, भीमाबाई, अहिल्याबाई हे देव्याच अंगात आणली.
देवी.
मंगळवार आला की आली तिच्या अंगात देवी. अहो मै माता माय.
निम फेकत झाडी तो नो my ओ मै माता माय.
अरे किती दिवस देवी कुठं अंगात येते का? मग तुमच्या अंगात जर देवीच आणायची आहे तर सावित्रीबाई फुले आणा, जिजाबाई आणा, ते देवी नाही आणा. आण आलो ना,
काही शिक्षण नाही पाहिजे ना.
देवी अंगात आणायला शिक्षण नाही पाहिजे ना.
केस मोकळे
केस मोकळे केले.
घुमते पळून उठाणी, हिला धरलंय कोणत्या भूतानी. घुमते पळून उठाणी, हिला धरलंय कोणत्या भूतानी.
माझ्या माय बहिणींनो, तुमच्या अंगातच देवी आणायची आहे का अहिल्याबाई आणा?
देवी अंगात आली बाई, देवी अंगात आली बाई, अंगात आली बाई, दोन चार माणसाला आवडत नाही. अंगात आली बाई, देवी अंगात आली बाई.
म्हणून डोक्यात अंधश्रद्धा ठेवू नका. तुही पोरगी तहसीलदार झाली पाहिजे बा. तुमचा मुलगा बाबर म्या जाणून नाव लिहून घेतले, जाणून नाव लिहिले बाबू की आज ते पोलीस मध्ये लागले.